ताटाची शोभा, जेवणाची लज्जत आणि जिभेची चव वाढवणारी खमंग कुरकुरीत रेसिपी. तुम्ही म्हणाल वडीच तर आहे, शंभरदा केली आहे, त्यात काय नवीन? अहो खरंच नेहमीपेक्षा वेगळी आहे. कणभरही डाळ, चमचाभरही बेसन पीठ न वापरता केली आहे. सोबत एक चटपटीत चटणीसुद्धा आहे. शिवाय एकदा केली की सहा ते सात दिवस आरामात टिकते. चला करूया. इथे एक मोठी जुडी कोथिंबीर मी स्वच्छ निवडून संपूर्ण धुवून कोरडी करून घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून घेत असताना तिच्या थोड्याशा कोवळ्या कोवळ्या काड्यासुद्धा घ्यायच्या, म्हणजे चवीला छान लागते. आता हातामध्ये गच्च धरून ही कोथिंबीर जमेल तितकी छान बारीक चिरून घ्यायची. मी आणलेली कोथिंबीर तर छान होती, पण तिच्या काड्यांना थोड्याशा निबर होत्या, म्हणून मी काड्या थोड्या कमीच घेतल्या. तुम्ही कोवळ्या काड्यांची कोथिंबीर पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला थोड्याशा काड्यासुद्धा घेता येईल. आणि कोथिंबीर चिरण्याआधी ना धुवून संपूर्ण कोरडी करून घ्यायची, नंतरच चिरायची, म्हणजे आपल्याला जास्त पिठं यामध्ये घालण्याची गरज पडत नाही आणि वडी चवीला खूप चविष्ट लागते. संपूर्ण कोथिंबीर आता याच पद्धतीने जमेल तितकी छान बारीक चिरून घेते. कोथिंबीर चिरून झाली, एक ताजं ताजं वाटण करूया. सहा ते सात लसणीच्या पाकळ्या मिक्सर जारमध्ये घ्यायच्या आहे. सोबतच हिरवी मिरची घ्यायची, किती तिखट कसं हवंय त्यानुसार. एक चमचा अख्खे कच्चे धणे आणि अर्धा टीस्पून जिरे घ्यायचे. धणे नक्की घालून पहा, वडी चवीला खूप मस्त लागते. पाणी न घालता जमेल तसं बारीक वाटण करून घेतलं. आता चिरलेली कोथिंबीर या मोठ्या वाटीने मी मोजून घेतली आहे. वाटीमध्ये भरताना छान गच्च दाबून भरायची, म्हणजे कसं पिठाचं प्रमाण जास्त होणार नाही. एक वाटी ही कोथिंबीर आहे. एखाद्या भांड्याने मोजून घ्या किंवा मग लहान वाटीने मोजून घेतली तरीही चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद, रंगासाठी एक टीस्पून काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, सोबतच दीड मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे. तिळीने वडी खमंग लागते, दिसायलाही सुंदर दिसते. सोबतच तयार करून घेतलेलं हे ताजं ताजं हिरवं वाटण, हे पाणी न घालता जमेल तितकं बारीक करायचं. आता छान असं हाताने चुरून चुरून कोथिंबिरीला हे मीठ मसाले छान चोळून लावायचे आहे. मिठाने काय होतं, कोथिंबीर मऊ पडते आणि तिला पाणीसुद्धा सुटतं, म्हणजे नंतर जास्त पाणी घालावं लागत नाही. छान अशी चविष्ट वडी तयार होते. हे छान लावून घेते आणि पाच ते सात मिनिटं बाजूला ठेवते, म्हणजे कोथिंबिरीला पाणी सुटेल. कोथिंबीर बाजूला ठेवू तोपर्यंत पीठ पाहूया. या वाटीने एक वाटी गच्च भरून कोथिंबीर होती, तर अर्धी वाटीला थोडंसं कमी इतकं बाजरीचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये चार चमचे तांदळाचं पीठ घातलंय. आता हे दोन्ही मिळून छान अर्धी वाटी झालंय. पीठ वाटीमध्ये भरताना दाबून भरायचं नाही, जितकी कोथिंबीर त्याच्या निम्मं पीठ घेतलं की वडी चवीला खूप मस्त लागते. बाजरीचं पीठ घालून ही वडी करतोय, चवीला अप्रतिम अशी लागते, हलकी पोकळ कुरकुरीत तयार होते. डीप फ्राय नाही केली तरीही चालते. आज आपण सुद्धा डीप फ्राय करणार नाहीये. तर कोथिंबीर मीठ मसाले लावून पाच ते सात मिनिटं बाजूला ठेवले. कोथिंबीर थोडी मऊ झाली, त्यामध्ये आता हे पीठ घालायचंय. पिठाचं प्रमाण अचूक आहे म्हणून मी एका वेळेला संपूर्ण घातलंय. आता कोथिंबीरमध्ये हे बाजरीचं पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
जितकी चिरलेली कोथिंबीर असते ना मंडळी, त्याच्या निम्मं पीठ घ्यायचं, म्हणजे वडी चवीला छान लागते. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची, भांड्यात कोथिंबीर भरताना दाबून भरायची आणि पीठ भरताना हलक्या हाताने भरायचं, म्हणजे योग्य प्रमाण होतं. छान असं कोथिंबीरमध्ये पीठ एकजीव केलंय. आता वडी ना डीप फ्राय न करताही छान हलकी पोकळ व्हावी आणि मस्त चुरचुरीत तयार व्हावी म्हणून नाश्त्याच्या चमचाने दीड चमचा तेल कडकडीत गरम केलंय आणि हे गरम तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. असं गरम तेलाचं मोहन घातलं की एकतर वड्या तेलकट होत नाही, छान हलक्या पोकळ होतात आणि खाताना घशात सुद्धा अडकत नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं साधं पाणी घालून छान पीठ भिजवून घ्यायचं आहे किंवा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बाजरीच्या भाकरीचं पीठ आपण जसं मळतो ना अगदीच त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. खूप घट्ट नको आणि खूप सैलसर नको, जास्त पाण्याची गरज पडत नाही म्हणून एका वेळेला जास्त पाणी घालू नका. बेसन पीठ न घालता एकदा ही वडी करून पहा मंडळी, खूप छान लागते. ज्यांना बेसन पिठाच्या वड्या खाल्ल्याने ॲसिडिटी वगैरे होते त्यांच्यासाठी तर उत्तम आहे, शिवाय खूप पौष्टिक सुद्धा आहे. छान असा गोळा तयार करून घेतला. या पद्धतीचा मऊ मऊ गोळा आहे, खूप सैल नाही आणि घट्ट अजिबात नाही. पाच मिनिटं बाजूला ठेवू. कोथिंबीर वडीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. पाच मिनिटं बाजूला ठेवलंय. तोपर्यंत एखाद्या स्टीमरमध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता वडी थापून घेऊ. तर वडी मला ना छान अशी चौकोनी आकारात एकसारखी आणि थोडीशी जाडसर हवी आहे म्हणून मी हा टीन घेतलेला आहे. याला तेल लावून घेतलंय आणि तुम्हाला दाखवताना वडी ना व्यवस्थित मला बाहेर काढता यावी म्हणून मी मध्ये बटर पेपर सुद्धा लावलाय. तसं काही गरज नाहीये, फक्त तेल लावलं ना तरीही चालतं. आता ही वडी आपण एकसारखी थापून घेऊया. तुम्ही एखाद्या ताटामध्ये ही वडी थापून घेतली तरीही चालेल किंवा स्टीमरच्या प्लेटमध्ये थापली तरीही चालेल किंवा मग तुम्हाला गोल वड्या हव्या असेल तर तुम्ही याचे दोन रोल सुद्धा करून घेऊ शकता. हे पीठ मी छान थापून घेतलं. स्पॅच्युलाने किंवा वाटीच्या मागच्या बाजूने एकसारखं करू करूया म्हणजे एकसारख्या वड्या पडतात. आणि यावरतून थोडेसे पांढरे तीळ घालायचे, दिसायलाही छान दिसतात आणि वडी शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय केल्यानंतर चवीलाही मस्त लागतात. चला आता वडी थापून झालेली आहे, पाणी आपलं गरम झालंय, लगेच स्टीम करायला ठेवूया. तत्पूर्वी हे घातलेले तीळ ना थोडेसे असे स्पॅच्युलाने किंवा वाटीच्या मागच्या बाजूने दाबून द्यायचे, म्हणजे शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय केल्यानंतर हे निखळून पडत नाही. स्टीमरमध्ये पाणी व्यवस्थित गरम झालंय, वडीचं भांडं ठेवायचं आणि मध्यम आचेवर पंधरा ते सतरा मिनिटं ही कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची. आपली कोथिंबीर वडी वाफवते ना तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत कोथिंबीरीची चटणी करूया. इथे मी कोथिंबीर घेतली आहे, तुम्हाला किती करायची त्यानुसार घ्या. त्यामध्ये लसणीच्या दोन तीन पाकळ्या घालायच्या, सोबतच पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि अगदी किंचित साखर घालायची चव बॅलन्स करण्यासाठी. एक मिरची घालते, तिखट आहे म्हणून एकच घातली. आणि ही चटणी वाटताना पाणी न घालता यामध्ये दही घालायचं, ताजं दही घ्यायचं, खूप आंबट नको, आणि चटणी वाटून घ्यायची. इथे मी दोन चमचे घातले, गरज वाटल्यास अजून थोडंसं दही वाढवेल. या चटपटीत चटणीसोबत ना ही कोथिंबीर वडी चवीला मस्त लागते.
ताटात तोंड लावण्यासाठी वाढत असल्यास काही नाही, पण स्टार्टर म्हणून जर करत असाल ना तर एकदा या चटणीसोबत नक्की ट्राय करा. कोथिंबीर वडी वाफवायला ठेवून एक पंधरा ते सतरा मिनिटं झाले, वडी परफेक्ट वाफवली गेलेली आहे. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, ओलं पीठ लागून निघालं नाही म्हणजे परफेक्ट वडी शिजलेली आहे. टीन बाहेर काढून घेऊया. वडीचं भांडं बाहेर काढून कमीत कमी अर्धा तास संपूर्ण गार करून घ्यायचं. वाफललेली वडी छान अशी गार झालेली आहे. तर मंडळी ही थोडीशी गरम आहे तेव्हाच मी कट करून घेते, कारण मला एका महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर जायचं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा पाऊण तास संपूर्ण गार करा आणि मग वडी कट करा, म्हणजे एकसारखी वडी कट होते आणि कट करताना सुरीला चिकटत नाही. पण आता मला थोडी घाई होती म्हणून मी हलक्या गरममध्ये कट करते, तरी काही हरकत नाही, एकसारखी वडी अशी कट होते. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये किंवा जशी हवी तशी लहान मोठी तुम्ही वडी कट करून घेऊ शकतात. मंडळी या कोथिंबीर वड्या एकदा केल्या ना, अशा गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या ना सहा ते सात दिवस छान टिकतात. हव्या तेव्हा तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतात. इथे पहा वडी किती छान एकसारखी पडली आहे, दिसायला किती सुंदर दिसते ना, चवीलाही तितकीच अप्रतिम लागते. चला आपण हिला शॅलो फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवं तर वडी तुम्ही डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. डीप फ्राय केल्यास अजून हलकी आणि कुरकुरीत लागेल. चांगल्या गरम तेलात मोठ्या आचेवर तुम्ही हिला डीप फ्राय करून घेऊ शकतात, पण आज मी शॅलो फ्राय करून घेते. पसरट पॅनमध्ये तेलाच्या किटलीतल्या लहान पळीने तीन ते चार पळ्या तेल घेतलंय, चांगलं कडकडीत गरम केलं, गॅस मध्यम करायचा आणि मग वड्या त्यामध्ये ठेवायच्या. असा पसरट पॅन घेतला ना तर एका वेळेला भरपूर वड्या आपल्या संपूर्ण वड्याच इथे शॅलो फ्राय करून होतात. तेल चांगलं गरम असलं ना की वडी तेल शोषून घेत नाही आणि एकसारखी शॅलो फ्राय होते. दोन्ही बाजूने छान उलटून पलटून मस्त अशी खमंग कुरकुरीत होईपर्यंत वडी शॅलो फ्राय करून घेऊया. इतका मन मस्त असा सुगंध येतो ना मंडळी ही वडी करताना. आता उन्हाळा सुरू होणार आहे आणि तुम्हाला बाजरीचं पीठ नको असेल तर तुम्ही अर्ध बाजरीचं पीठ आणि अर्ध ज्वारीचं पीठ वापरून ही वडी केली ना तरीही खूप छान होते आणि चवीला मस्त लागते. दोन्ही बाजूने मस्त अशी शॅलो फ्राय करून घेतली आहे, अतिशय खमंग आणि कुरकुरीत होते. डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून खाल्ली ना तरीही मस्त लागते. तुम्हाला मी आवाजसुद्धा दाखवेल आणि तोडूनसुद्धा दाखवते की आतून किती पोकळ आणि हलकी झालेली आहे. मस्त अशा या वड्या शॅलो फ्राय करून घेतल्या. गरमागरम वड्या आपण लगेच सर्व करूया. काढल्यानंतर दोन तीन मिनटं टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या जाळीवर ठेवा, म्हणजे थोडंफार जरी एक्स्ट्रा तेल असेल ना ते निघून जाईल. या पद्धतीने वड्या केल्या ना की चवीला मस्त लागतात. थोड्याशा जाडसर असल्यामुळे खातानाही छान वाटतात. मस्त या कुरकुरीत कोथिंबीर वड्या कोथिंबीरीची चटपटीत चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करायच्या. इथे ना या वड्या करून एक पाच ते दहा मिनटं झालेले आहे. मी फोटो क्लिक करत होते तोपर्यंत, तरीही वडी मस्त कुरकुरीत आहे. अर्धा पाऊण ताससुद्धा अशीच कुरकुरीत राहते. आतून अगदी पोकळ होते, खाताना घशात अडकत नाही आणि चवीला मस्त लागते. शिवाय कोथिंबिरीचा सुगंधसुद्धा खूप छान येतो, कारण आपण जास्तीचे मसाले, आलं वगैरे यामध्ये घातलेलं नाही.
तुम्ही सुद्धा बेसन पीठ न वापरता माझ्या या पद्धतीने ही मस्त कुरकुरीत कोथिंबीर वडी एकदा नक्की करून पहा. मला खात्री आहे तुमच्या घरात सगळ्यांना खूप आवडेल आणि या चटपटीत कोथिंबीरीच्या चटणीसोबत ना खूप मस्त लागते. याआधी ना मी छान अशी शेपूची कुरकुरीत वडीसुद्धा दाखवलेली आहे, तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही नक्की पाहाच. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. तसेच आपल्या रेसिपी इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा येतात, तर Aarti's recipe Marathiला तिथे सुद्धा फॉलो करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.